हॅलो फ्रेंड्स, AK रेसिपीमध्ये स्वागत आहे तुमचं. तर आज आपल्याला बनवायची कारल्याची भाजी. तुम्ही बघू शकता या साईजचे मी कारले घेतले आहेत. याला आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे आणि लिंबू टाकून एक 10 मिनिटासाठी बॉईल करून घ्यायचं आहे. तर हे मी लिंबू घेतला आहे, याला आपल्याला कटिंग करून सालट्यासहित टाकायचं आहे बॉईल करण्यासाठी याच्यासोबत. तर त्यासाठी लागणारं मी इथं साहित्य तुम्ही बघू शकता. हे शेंगदाणे मी भाजले आहेत याला आणि थोडंसं कारळ पण घेतलं आहे बारीकवालं आणि थोडासा लसूण आपल्याला याचं आपल्याला बारीक वाटण तयार करायचं आहे. तर चला तर रेसिपीला सुरुवात करू. तर या लिंबाला पण बघू शकता तुम्ही, मी कटिंग करून घेतले आणि आपण याला पण कट करून घ्यायचं आहे असं मध्यभाग, आणि यामध्ये ज्या बिया आहेत आपल्याला त्या पूर्ण काढून घ्यायच्या आहेत. आणि जे आपण वाटण तयार केले त्या पुढची रेसिपी आपण बघणार आहोत. तर याला मी इथे बॉईल करायला ठेवते पाणी घालून. तर इथं तुम्ही बघू शकता हे कारले मी असे उकडून घेतले आहेत, याच्यामधले सगळे बी असे काढून घेतले आहेत. तर हे बघा असे बॉईल झाले. तर आणि हे जे मी लिंबू टाकलं होतं याचे पण मी बिया काढून घेतले, हे पण आपल्याला भाजीमध्ये घालायचं आहे सालासकट. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घालू शकतात, नसेल हवं तर नका टाकू, कारण माझ्या घरात तर सर्वांना आवडते म्हणून मी घालते. तर एकदा असं बघून बघा, तुम्हाला पण नक्की आवडेल हे टाकून लिंबू याच्यामध्ये. तर चला तर आपण आता याला फोडणी घालायची. तर याच्या पुढची रेसिपी आपण बघणार आहोत, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर मी इथं कढाई घेतली आहे. आपल्याला जे कारले आहेत ते थोडेसे हलकेसे शालो फ्राय करायचे. तर तेल घातलं आहे मी. याला थोडंसं असं हलवून घ्यायचं आपल्याला. तर इथं कारले आपले फ्राय झाले आहेत, आपल्याला काढून घ्यायचे. तर तेल मी थोडंसं अजून याच्यामध्ये घेतलं आहे. तर आपल्याला इथं थोडी मोहरी घालायची आहे. मोहरी आपली तडतडली, त्यामध्ये आपल्याला कांदा घालायचा. एकदम बारीक चिरून कांदा घेतला आहे मी, तो यामध्ये घातला आहे. तर कांदा आपला हलका लाईट ब्राऊन झाला, यामध्ये आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो पण आपल्याला चांगलं मिक्स होऊ द्यायचं याला. अगदी थोडंसं मीठ घालून आपल्याला लो फ्लेमवरती 1-2 मिनिटासाठी ठेवता कवर करून.
तर 1-2 मिनटं झालेत आपले. तर जे वाटण आपण तयार केलं होतं ना ते यामध्ये घातलं मी, शेंगदाणे, लसूण आणि कारळ. तर इथे मसाले घालायचे आपल्याला, हळद घालायची, लाल तिखट, थोडंसं काळं तिखट आणि ह्या मसाला, आणि चवीपुरतं लागणारं थोडंसं मीठ. याला पण आपल्याला मिक्स करायचं आहे चांगलं. आणि यामध्ये आपल्याला हलकंसं पाणी घालायचं, असं पाण्याचा शिंतोडा घालायचा आहे. मी याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलं होतं. तर मसाला आपला रेडी झाला आहे, तुम्ही बघू शकता. तर आता ह्या मसाल्याला आपल्याला थंड होऊ द्यायचे आणि जे कारले आपण फ्राय केले ते त्यामध्ये हा मसाला घालायचा आहे. मी गॅस इथं बंद केला आहे. मी थोडासा मसाला एवढा असा ठेवते कढईमध्येच आणि बाकी मसाला आपल्याला एवढा असा त्या कारल्यामध्ये भरायचा आहे. तर मसाला तुम्ही बघू शकता आपला हा मसाला रेडी झाला आहे आणि थोडा थंड पण झाला आहे. तर याच्यामध्ये आपल्याला हे भरून घ्यायचं आहे, असा मसाला भरून घ्यायचा आहे आणि एकदम असं कारल्याला असं आपल्याला प्रेस करायचं आहे, थोडंसं असं दाबून ठेवायचं आहे, म्हणजे मग मसाला तो बाहेर येणार नाही. इथं मी पूर्ण कारले असेच भरून घेणार आहे. तर इथं मी पूर्ण कारले भरले आहे, तुम्ही बघू शकता. तरी पण आपला मसाला उरलेला आहे, तो हा मी मसाला याच्यामध्ये आपल्याला नंतर परत घालून घ्यायचा आहे. तर जो मसाला आहे तो आपल्याला याच्यामध्ये टाकायचा आहे आणि हे जे कारले होते ते पण यामध्ये आपल्याला असे टाकायचे आहेत. जे लिंब होते ते पण मी याच्यामध्ये घालते. याला आपल्याला मिक्स करायचे असं, जेणेकरून बाहेर पण याला मसाला लागणार. यामध्ये आपल्याला अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे एवढं. आणि आता लो फ्लेमवरती आपल्याला कव्हर करून ठेवायचं एक 5 मिनिटासाठी.
तर एक 5 मिनटं आपले झाले आहेत, बघू शकता तुम्ही भाजी खूप छान अशी दिसत आहे. सो फायनली आपली कारली रेसिपी रेडी झाली आहे. तुम्ही बघू शकता खूप छान अशी दिसत आहे. हे बघा, तर चवीला पण तशीच खूप छान लागते. आणि ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की बनवून बघा, तुम्हाला पण नक्की आवडेल. रेसिपी जर आवडली असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.